बिंदुसरा नदी पात्रात मान्सूनपूर्व सफाई करा. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत निवेदन पाठवले आहे. सदर निवेदन आज सोमवार दिनांक वीस मे रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. मान्सून कालावधीत पूर अथवा वादळामुळे नैसर्गिक आपत्ती येण्याची दाट शक्यता असते. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जिल्हा प्रशासन आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करून अधिकाऱ्यांच्या बैठका घेण्याचा सपाटा लावत संबंधित कार्यालयात चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू करते. मात्र बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रातील फ्लड झोन पूर नियंत्रण रेषा मध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम आणि नदीपात्रातील उगवलेल्या बाबळीमुळे नदीपात्रात अरुंद झाले असून झाडांना पाणी अडून शहरात शिरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बिंदुसरा नदीपात्राशेजारील तीनशे घरांना महापुराचा धोका असून त्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठका नेहमीप्रमाणेच वांझोट्या ठरणार आहेत. त्यामुळे संबंधित प्रकरणात तातडीने उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने डॉक्टर ढवळे यांच्यासह शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, रामनाथ खोड आदींनी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, विभागीय आयुक्त यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.